गाव ग्रामस्थांचा प्रश्न दोन दिवसात मार्गी न लागल्यास गावकरी घेणार तलावात जलसमाधी विविध मागण्यांसाठी गोळेगाव येथील ग्रामस्थांचे बेमुदत धरणे आंदोलन तिसऱ्या दिवशीही सुरू उपोषणाकडे प्रशासनाने फिरवली पाठ ग्रामस्थ आक्रमक शेवगाव तालुक्यातील गोळेगाव येथील पाझर तलावाची दुरुस्ती करून साठवण क्षमता वाढवण्यासाठी सिमेंटची भिंत बांधून उन्हाळ्यात नदीपात्रात पाणी सोडण्याची सोय करावी महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेतून शेतकऱ्यांना अनुदानित विहिरी मिळण्यासाठी भूजल सर्वेक्षण व विकास यंत्रणा यांच्या यादीतील वर्गवारी गोरेगावचा समावेश सुरक्षिततेमध्ये होऊन शेतकऱ्यांना विहिरीचा लाभ मिळावा या प्रमुख मागणीसाठी गोरेगाव येथील ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर सोमवार दिनांक चोवीस तारखेपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे दरम्यान आंदोलनाचा तिसरा दिवस उलटून देखील प्रशासनाचा जबाबदार अधिकारी या आंदोलकांकडे फिरकला नसल्यानं येथील ग्रामस्थ आक्रमक झाले असल्याने दोन दिवसात प्रश्नमार्गी न लागल्यास येथील ग्रामस्थ पाझर तलावात जलसमाधी घेणार असल्याचे झाड फाऊंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संजय आंधळे भुजंग आंधळे बुवासाहेब फुंदे अमोल वावरे संदीप फुंदे शंकर फुंदे नवनाथ रासनकर अजनाथ आंधळे केशव बर्डे अस्लम शेख आदींसह बेमुदत धरणे आंदोलनात सहभागी झालेले आंदोलनकर्त्यांनी म्हटलेले आहे गेल्या दहा वर्षापासून आमच्या ग्रामस्थांची मायबाप सरकारकडे एकच मागणी आहे की गोळेगावच्या बाजार तलावाची दुरुस्ती करा किंवा त्याची साठवण क्षमता वाढा किंवा मातीच्या भिंतीऐवजी त्या ठिकाणी कॉन्क्रीटची भिंत टाका आणि नदी पात्रात उन्हाळ्यात किमान दोन तीन महिने पाणी सोडण्याची सुविधा उपलब्ध करून द्या या प्रश्नी गेल्या दहा वर्षात ज्या त्यावेळेच्या तत्कालीन पालकमंत्री असतील जलसंधारण मंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील यांना आम्ही वेळोवेळी निवेदन दिले आणि मागील आठव आठ दहा दिवसापूर्वी सन्माननीय पालकमंत्री वि के साहेबांना आम्ही निवेदन दिलं की हा प्रश्न त्वरित मार्गी लावा या मतदारसंघाचे लोकप्रतनिधी मोनिकादाई राजळे यांना निवेदन दिलं मुख्यमंत्री यांना दिलं पंकजताई मुंडे यांनाही दिलं त्यांचं धनंजय मुंडे साहेब असतील त्यांनाही निवेदन दिलं असे अनेक मंत्र्यांना निवेदन देऊ नये आमच्या या ठिकाणी आजपर्यंत कुठलाही रिप्लाय आम्हाला आला नाही त्यामुळे आम्ही ठरल्याप्रमाणे चोवीस तारखेला या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू केले आहे आणि आपल्या माध्यमातून माईबाप सरकारला एवढंच सांगू शकतो की जोपर्यंत हा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही ग्रामस्थ हे धरणे आंदोलन तर चालू ठेवणारच आहोत पण याही व्यतिरिक्त वेगळे काही आंदोलन करून शासनाचं लक्ष या ठिकाणी केंद्रित करण्याचा प्रयत्न करणार आहोत गेल्या तीन दिवसापासून आम्ही सर्व ग्रामस्थ धरणे आंदोलन धरलेले आहे आणि जोपर्यंत गोळेगावातील पाझर तलावाची दुरुस्ती लवकरात लवकर होत नाही त्याचप्रमाणे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत जो शेतकऱ्यांना वैयक्तिक विहिरीचा लाभ दिला जातो तो ज्या संरक्षणामुळं गाव वगळण्यात आलेले आहे त्यात लवकरात लवकर, लवकर शेपलिस्टमध्ये गोळेगावाचा समाविष्ट करून जोपर्यंत आमच्या या दोन मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही सर्व ग्रामस्थ एकजुटीने आंदोलन सोडणार नाहीत आणि लवकरात लवकर प्रशासनाने जर लक्ष दिलं नाही तर आम्ही त्या तलावामध्ये जाऊन जेल घेण्याचा घेण्याचासुद्धा प्रयत्न करणार आहोत झाले गोळेगाव या ठिकाणी सर्व शेतकऱ्याचे किंवा सर्व गावकऱ्याचे हे धरणे आंदोलन चालू आहे गोळेगावच्या पाच हजार तलावाची दुरुस्ती करून त्या तलावाची लांब भिंतीची उंची व तलावाचं खोदीकरण करण्यासाठी सर्व शेतकरी या आंदोलनाला बसलेले आहेत तरी आज तिसरा दिवस उलटूनही शासनाच्या कुठल्याही जबाबदार अधिकाऱ्याने किंवा महसूल विभागाच्या अधिकारी या आंदोलनाची आमची दखल घेतलेली नाही तरी बी समस्त ग्रा गावातील सगळे ग्रामस्थ जर या आंदोलनाची आमची दखल जर घेतली नाही तर आम्ही दोन दिवसाचा अल्टिमेटम देऊन पूर्ण गावकरी घेऊन याच पाझर तलावात आम्ही जलसमाधी आंदोलन करू आणि त्या तलावाच्या पाण्यात जेल समाधी घ्यावा शासनाला ठोकून निवेदन सांगतो प्रतिनिधी इसाक शेख अहिल्यानगर शेवगाव